वांग मराठवाडी धरणाच्या जलाशयात बुडून गव्याचा मृत्यू. उमरकांचन ग्रामस्थांना वांग मराठवाडी जलाशयात मृतदेह तरंगताना आढळला. वनविभागाने केला जेसीबीच्या साह्याने रेस्क्यू. घटनास्थळावरून व वनविभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार वांग मराठवाडी धरणाच्या जलाशयात गव्याचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. वांग मराठवाडी जलाशयात कुठल्यातरी प्राण्याचा मृतदेह तरंगताना उमरकांचन ग्रामस्थांना पाहायला मिळाला. उमरकांचन ग्रामस्थांनी यानंतर तात्काळ भोसगाव वनपाल शशिकांत नागरगोजे यांच्याशी संपर्क साधला. वनविभागाचे शशिकांत नागरगोजे, नथुराम थोरात, अजय कुंभार व त्यांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी दाखल होत जेसीबीच्या साह्याने मृत जलाशयात बुडालेल्या गव्याचा मृतदेह बाहेर काढला. चिखल तसेच मुसळधार पाऊस यामुळे या रेस्क्यू कामात अनंत अडचणी येत होत्या. गव्याचा मृतदेह बाहेर काढल्यानंतर त्याची तपासणी केली असता सदर गव्याचा कड्यावरून पडून दुखापत होऊन मृत्यू झाल्याचा निष्कर्ष पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषिकेश वनाळे यांनी काढला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.